ओम गणेश मित्र मंडळाच्या वतीनं गणेश उत्सव दोन हजार चोवीस रोजी मंडळाचे पंचवीसवे रौप्य महोत्सवी वर्ष असून ओम गणेश मित्र मंडळाच्या वतीनं यावर्षी गणेश उत्सव सामाजिक उपक्रम साजरा करण्यात आला. पारंपरिक वाद्यांनी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. यावर्षी मंडळाच्या वतीनं सोंगी भजन पंचवीसवे रौप्य महोत्सवी दिवशी वृक्षारोपण एकशे एक्कावन्न करण्यात आले. सीपीआर हॉस्पिटल ब्लड बँकेचे रक्तदान शिबिर हे ठेवण्यात आले. एकोणसाठ रक्तदात्यांनी रक्तदान करून सहभाग नोंदवला. त्या रक्तदानाला गुलाब फूल सर्टिफिकेट देऊन सत्कार करण्यात आला. गावातील नागरिकांना महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. तसेच खुला गट रांगोळी स्पर्धा घेण्यात आल्या. महिलांसाठी उखाणे स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा हे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरे करण्यात आले व या मंडळाचे कौतुक करावे तितकेच थोडे असे मंडळातील ज्येष्ठ नागरिक बोलत आहेत. समाजकार्यामध्ये कायम पुढाकार घेऊन एक आदर्श ठेवला आहे व यावर्षी मिरवणुकीतही सहभाग घेतला होता, तरी त्याची गावामध्ये मोठी चर्चा आहे. कार्यक्रमास उपस्थित अध्यक्ष किरण पाटील, उपाध्यक्ष सचिन मलगुंडे, सेक्रेटरी किशोर माने, खजानीस अक्षय गळीतकर, उपखजानीस विकास शिंदे, बाळासाहेब माने, विराग करी, संजय ढोले, अक्षय गळीतकर, खंडेराव तांदळे, स्वप्नील पाटील, अमोल नलवडे, प्रतीक माळी, किशोर महेंद्रकर, रोहन तांदळे, स्वप्नील भोसले, मनोज जाधव, श्रीकांत जाधव, योगेश घोलप, साहिल व गल्लीतील नागरिक उपस्थित होते. Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.